राम राम मंडळी, तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, सकाळच्या जवळजवळ 7 वाजत आलते. आपण निघालो विहिरीला मस्तपैकी पोहायला. म्हणलं चला विहिरीला आपलं जातानाच ब्लॉगला स्टार्ट करा. तर सकाळ सकाळची वेळ आहे, तुम्हाला पक्ष्यांचा चिवचिवाट ही ती ऐकू येत असेल. तर चला सकाळ सकाळी जाऊ, मस्तपैकी विहिरीला आंघोळ ही ती करू. तुम्हाला विहिरीत पाणी किती आहे हे बी दाखवतो. आपली ज्वारी गहू कसं वापले ते बी दाखवतो. काल आपल्या गव्हाला दुसरं पाणी देऊन घेतले, तर तुम्हाला पाठीमागच्या कॅमेरा दाखवतो. तर ब्लॉगला आजचा कंटिन्यू बघा. सकाळ सकाळची वेळ आहे, तुम्हाला पक्षाचा बारीक चिवचिवाट ऐकू यायला का नाही बघा. आहे का? सकाळ सकाळी मस्त वाटतंय असं बघायला, पक्ष्यांचा चिवचिवाट हे ती. तर चला असू द्या, जाऊ, जाऊन आपली मस्तपैकी आंघोळ हे ते करून आणि परत ब्लॉगला स्टार्ट करू. तर चला मागच्या कॅमेरा तुम्हाला आपली पाठीमागं ज्वारी दाखवतो, किती मस्त आले बघा. तर बघा इकडल्या साईडला ज्वारी आहे, मस्त आली. आज जवळजवळ मला वाटतंय 13-14 दिवस होत आली आहे का. कसं काय असेल, थोडं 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 कातर आलं तर बरं का, पण आली आता हिशोबात मस्त एकदम तासो तास दिसायला आहे का. मस्त आपले, पण जागे जागे हो का असं पानं इथे कुठं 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 कातर आलं ते. आणि 8-10 दिवसात ह्याच्यावर सहित भारी दिसेल. मस्त आपले आले एक हिशोबात आहे का. तर इकडं पूर्ण ज्वार आहे, तिकडं आपण गहू भिजवले. आत्ता थोडं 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 रान हिरवं दिसायला लागले आहे का. वा तासू तास दिसायले. पेरताना वापते का नाही वाटायला बरं का मित्रांनो, पण नशीब आपलं की वापली सगळीच नावून नाव. तर इकडल्या साईडला आपण गहू बी तुम्हाला दाखवतो बघा. आणि आत्ता का इकडल्या साईड दिवस नुकताच वरी आलाय. जिकडं तिकडं बघाल तिकडं पक्ष्यांचा चिवचिवाट बारीक चालू आहे. तुम्हाला आता ऐकू आले का नाही की आहे का. वापले एकंदरीत अशी मस्त. इकडल्या साईडला गव्हाला बी पाणी देऊन घेतले आपण. तर तुम्हाला मी गव्हाला पाणी द्यायला दाखवतो. हो, इकडं गव्हाला पाणी दिले आणि गहू बी आता मस्त दिसायला. तुम्हाला चिखलात कसा दिसा काय माहीत नाही झुम कोल्यावर, पण मस्त वापला आहे गहू सगळा तास तास. काल पाणी देऊन घेतले कारण रान हडकल्यान झालतं. तर तुम्हाला कसं दिसायला काय माहीत नाही. हो आहे का, सगळं तास तास मस्त वापले. त्याचं असं चल जाऊ, जाऊन आपलं विहिरीला मस्तपैकी आंघोळ करू. तुम्हाला विहिरीला पाणी किती आहे ते बी दाखवितो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. जरा का विहिरीवर आलोय आणि तुम्हाला विहिरीत मी पाणी किती आहे दाखवितो बघा. है का एवढं पाणी आहे सध्या, जवळजवळ निम्मी विहीर आहे. गेल्या वर्षी पाणी नव्हतं बरं का मित्रांनो, इतकी बेकार हाल झाली का नाही काय सांगूच नका. कारण ह्या ज्वारी पेराच्या टायमालाच आपल्या विहिरीचं पाणी निघत होतं, पण नशीब बऱ्यापैकी पाऊस बी झाला आणि पाणी बी आहे. तर असं आहे म्हणून तुम्हाला बी दाखवा. तर असू द्या, व छोटासा व्हिडिओ बनवून टाका म्हणलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ओके, धन्यवाद, बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसे पाहायला आवडतील ते बी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, धन्यवाद.